शपथ करू नये. संत एकनाथाच्या ह्या नगरीमध्ये मी बोलतोय. ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय. ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय, संत एकनाथाच्या भूमीमध्ये. शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनलवरची सी I D आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, म्हणजे बाकी कशाला बघ. हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीसला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन. बरं का? हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं. मौजे सेंद्रा, सेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोने चौदा, हा म्हणजे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ, तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरा असे सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरचं F C Maharaj, F C road, F C रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहेत. तिथं एक शॉप असं काढताय, सात शॉप आकानी बुक केलेत, सात. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये.
एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात आणि सहाशे आठ वाय विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, ते त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार. म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झाले? साता पाच पस्तीस, पस्तीस कोटी. आणि विष्णू चाटेचा एक चाळीस कोटी, चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला, मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो, म्हणलं हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को? ते म्हणले जरा ठहरो बताते हैं. फिर म्हणलं हमको चाय तो पिलाओ. वो बोले पिलाते हैं. म्हणलं हम शाम को चायच पीते तो चायच पिलाओ, दुसरा काय मत पिलाओ. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितलं होता आकानी, वरच संध्याकाळी चालणारं हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. ॲमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा हडपसर, इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हरकडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली.
सुदर्शन घुले आणि ही मंडळी नको मला झालं. हा, हे गोरख दळवी, अनिल आप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते, मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी आणि अनिल आप्पा दळवी हे बापलेक ठेवलेले आहेत. कुठं काही इकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते, शिल्लक ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय, अशी कधी कधी माझ्या मनात. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ही ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण साथ. ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बदाड़ो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ, आका तुम्हारे साथ है म्हणल्यावर कशाला घाबरतील हे? आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी. मी नाही सांगत, एकशे नऊ मृतदेह सापडलेत एका वर्षात परळीमध्ये, एकशे नऊ, त्यातले फक्त पाचच रेकॉर्डवर आले. एकशे नऊ पैकी पाच आले, एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही, कशामुळे मेलेत याचा बी काय खातरजमा नाही. काय काय जणांचे तर हाडकं सापडलेत, नुसती हाडकं. एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षा